कर्जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटात राजकीय वातावरण तापले असून मतदानाच्या काही तास अगोदर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. बिरदुले गावात मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या प्रकारामुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. बाहेरगावचे कार्यकर्ते गावात आल्याच्या मुद्द्यावरून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरुवातीला शाब्दिक वाद झाला. त्यानंतर हा वाद चिघळत हाणामारीपर्यंत पोहोचल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच दोन्ही बाजूचे स्थानिक नेते घटनास्थळी दाखल झाले. शिवसेना शिंदे गटाचे नेते अमर मिसाळ आणि भाजपचे नेते किरण ठाकरे यांनी संयुक्तपणे मध्यस्थी करत कार्यकर्त्यांना शांत केले. दोन्ही नेते एकत्र येऊन समेटाची भूमिका घेतल्याने वाद पुढे वाढला नाही आणि परिस्थिती नियंत्रणात आली. दरम्यान नेरळ पोलीस अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले होते. माणगावतर्फे वरेडी गटातून भाजपकडून राधिका किशोर ठाकरे तर शिवसेना शिंदे गटाकडून रेश्मा योगेश मिसाळ निवडणूक रिंगणात असून दोन्ही पक्षांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्याने चुरस वाढली आहे. दरम्यान घटनेनंतर सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मतदान सुरळीत सुरू झाले असून सध्या परिसरात शांततेचे वातावरण असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
आपणा सर्वांना माहिती असेलच की 5 तारखेला 5 वाजता प्रचार हा संपलेला आहे. निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी घोषित केलेलं होतं. तरीसुद्धा भाजपाच्या काही कार्यकर्त्यांनी उमरोली गणातील, पूर्वीच्या उमरोली गणातील आणि आत्ताच्या माणगावतर्फे वरेडी ह्या गणातील ग्रामपंचायत दहिलीतर्फे वरेडी गावातील बिरदोले या ठिकाणी रात्री 12 वाजता 1 वाजता काही बाहेरचे लोक हे अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक असे या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी निदर्शनास त्या ठिकाणी आले आणि जास्त प्रमाणात ते गावामध्ये फेऱ्या मारत होते. आणि म्हणून त्या ठिकाणी आमच्या काही शिवसैनिकांनी त्यांना प्रश्न विचारले असता की आपण आमच्या गावामध्ये एवढ्या रात्री काय करता, तर त्या ठिकाणी त्यांना धक्काबुक्की केली असताना त्या ठिकाणी किरकोळ हाणामारीचा प्रकार त्या ठिकाणी घडला. आणि त्याप्रमाणे मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेल की हे आचारसंहितेचं उल्लंघन त्या ठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. ही घटना ज्यावेळेस रात्री 1-2च्या सुमारास घडली त्यावेळेस नेरळ पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः गेलो होतो. त्या ठिकाणी ते भाजपाचे कार्यकर्ते होते आणि आमचे शिवसैनिकसुद्धा त्या ठिकाणी होते. परंतु भाजपाचे नेते आणि उमेदवारांचे पती किशोर ठाकरे आणि नेते किरण ठाकरे ते या ठिकाणी पोलीस स्टेशनला उपस्थित होते. मी स्वतः शिवसेनेच्या वतीने उपस्थित होतो आणि काही लोकांच्या मध्यस्थीने आम्ही तो त्या ठिकाणी वाद मिटवला. परंतु हा प्रकार चुकीचा असून मी त्याचा निषेध करतो, कारण रात्री अपरात्री बाहेरच्या लोकांनी कुठल्या गावामध्ये येणं हे चुकीचं असून त्या ठिकाणी आमच्या माई भगिनी असतात, लहान मुली असतात, चोरीची घटना उद्भवू शकते किंवा कुठली वाईट नजर, वाईट प्रकार घडू शकतो. म्हणून ह्या गोष्टी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी टाळाव्यात असं या ठिकाणी मी नमूद करतो.